मागचे ग्रामविकास मंत्री जयंत पाटील साहेबांनी 3 वेळेस भेट दिला, मला 1.25 कोटी रुपये दिले पाणी पुरवठ्याला आणि 10 महिन्यात मी योजना पूर्ण केली. साहेबाला पुन्हा उद्घाटनाला बोलवायला गेलो, ते म्हणे 10 महिन्यात कसं काय पूर्ण झाली? आता म्हणलं केली साहेब, त्यांना विश्वास बसत नव्हता. पण त्याच्या पंकजाताईंना पण पैसे दिले, मुनगंटीवार साहेबांना पैसे दिले, आदित्य ठाकरे साहेबांनी पैसे दिले. मागच्या 2-3 महिन्यापूर्वी तुमचा योग नाही आला साहेब, पवार साहेब पण येऊन भेट देऊन गेले स्वतः. त्या दिवशी आमचं गाव म्हणजे एकदम भारावून गेलं की त्यांना एखादं खेडं पाहणं हा काही त्यांचा विषय नाही एवढा मोठा, पण कुठंतरी एखादं गाव चांगलं काम करतं त्याचा सन्मान त्यांनी ठेवावं करावं याच्यासाठी त्यांनी आमच्या इथं आले. नाही तर आमच्या गावात त्यांनी यावं एवढे आम्ही लायकीचे नाही. त्या दिवशी खरं आणि आमच्या लोकाला, महिलाला, पोराला पुढचं जीवन कसं चालायचं, कसं जगायचं, एक तासभर बोलत होते साहेब, एक तासभर काय करायला पाहिजे जीवनात. मला सांगायचा हेतू हा आहे की याच्या मागचे कारण काय, हे लोक येण्याचा, आम्हाला मदत करण्याचं काय कारण आहे? एक गाव स्वतःहून 2 पावलं चालायला लागलं, मग बाकीचे जगात, देशातले, राज्यातले चांगले लोक त्यांना घेऊन चालते, मदत करते. हा माझा सांगण्याचा हेतू आहे. म्हणून माझी इथल्या बसलेल्या लोकांना विनंती आहे की आधी आपल्या गावाने कुठेतरी चांगली सुरुवात केली पाहिजे. सध्या आपली भावना अशी झाली प्रत्येकाची की सरकारनं काय केलं आमच्या गावचं तरच चांगलं, नाही तर नाही. ही भावना मला काय पटत नाही. गावाने सुरुवात केली पाहिजे, गावाने 2 पावलं चाललं पाहिजे.